नमस्कार मंडळी, आजच्या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दत्त जयंतीच्या दिवशी करायचा एक अत्यंत प्रभावी, साधा आणि दिव्य उपाय. शास्त्रात सांगितले आहे की दत्तगुरूंच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होतात आणि मनाला अद्भुत शांती मिळते. दत्त जयंती म्हणजे दत्तगुरूंचा जन्मदिवस. या दिवशी साधना केल्यास ती अनेक पटींनी फलदायी ठरते. दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे स्वरूप, म्हणूनच त्यांच्या नावाचा जप अत्यंत शक्तिशाली मानला जातो. तर या दिवशी एक खास उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम दत्तगुरूंचं चित्र किंवा मूर्तीसमोर ठेवायचे आहे. पिवळी फुले, अगरबत्ती, दिवा, पिवळा फळ किंवा प्रसाद तयार ठेवायचा आहे. मन शांत करून दत्तगुरूंच्या चरणी ध्यान करायचे आहे. दत्त जयंतीच्या दिवशी सूर्यास्तानंतर किंवा सकाळी ब्रह्ममुहूर्तात हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दत्तगुरूंच्या समोर दिवा लावायचा आहे. चित्रासमोर किंवा मूर्तीसमोर बसून अकरा, एकवीस किंवा बत्तीस वेळा श्री दत्तात्रेयाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर छोटी प्रार्थना म्हणत किंवा मोठ्याने म्हणा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आणि दत्तगुरूंना प्रार्थना करा की माझ्या मनातील अडथळे हटवा, मार्ग दाखवा, सद्बुद्धी द्या, आम्हाला दुःखमुक्त करा, अडचणीतून मुक्त करा. जप पूर्ण झाल्यानंतर दत्तगुरूंना पिवळी फुले अर्पण करा. शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला पिवळे फळ किंवा कपडे द्या किंवा अन्नदान करा. हे दत्तगुरूंच्या नावाने केलेले दान अत्यंत प्रभावी मानले जाते. तर या उपायाने तुमचा मानसिक ताण कमी होईल, भीती, नैराश्य कमी होईल, घरातील वादविवाद कमी होतील. त्याचप्रमाणे तुमच्या नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतील, अचानक येणारे आर्थिक ताण यापासून मुक्ती देण्यास मदत होईल. हा उपाय श्रद्धेने करणे महत्त्वाचे. कोणतीही अपेक्षा न ठेवता फक्त भक्तिभावाने केल्यास परिणाम अधिक चांगले मिळतात. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दत्तगुरूंची कृपा तुमच्या जीवनात सदैव राहो. जय दत्तगुरू. Shree Swami samrth. धन्यवाद.